बातमी राजकीय वर्तुळातून. राज्याच्या मंत्रिमंडळात 65% मंत्री भ्रष्टाचारी असल्याचं Nana Patole म्हणाले. तर मंत्रिमंडळ बरखास्त करायला पाहिजे असंही पटोले म्हणाले. तर इव्हेंटमध्ये भाजपा आणि मोदींना कोणीही मागे करू शकत नाही असंही Nana Patole म्हणाले. कुंभमेळ्यात भाविकांचा जीव गेला असं म्हणत पटोलेंनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कुंभस्नानावर टीका केली आहे.
आमची सुरुवातीपासून एकच प्रतिक्रिया याच्यावर आहे की महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये 65% भ्रष्टाचारी, ज्यांच्या खुनाचे आरोप आहेत, ज्यांच्यावर रेपचे आरोप आहेत, असे अनेक मंत्री आहेत. आणि जेव्हा 65% मंत्रिमंडळच हा जो भ्रष्टाचारी मंत्रिमंडळ असेल तर हा मंत्रिमंडळालाच बरखास्त केलं पाहिजे, ही भूमिका Congress पक्षाची आहे. इव्हेंटमध्ये BJP ला आणि नरेंद्र मोदीला कोणीच पकडू शकत नाही, ते फार स्पेशालिटी आहे त्यांची. कुठल्या वेळेस स्नान करायला जायचं, कोणत्या दिवशी जायचं, कोणत्या दिवशी आपलं भाषण करायचं लोकसभेमध्ये, हे सगळं ठरलेला प्लॅन असतो, त्याला इव्हेंट म्हणतात त्यांच्या भाषेमध्ये. प्रयागराजमध्ये कुंभमेळाव्यामध्ये झालेलं इव्हेंट जो भाजपने केलेला होता, त्या इव्हेंटमध्ये मोठ्या प्रमाणात श्रद्धाळूंचा जीव त्या ठिकाणी गेला. यांच्या इव्हेंटमुळे, यांच्या VIP कल्चरमुळे.